तेवीस रोजी अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, चे चेतना चौधरी मॅडम यांना इन्फॉर्मेशन अ, पत्रकार अ, बिनू वर्गीस यांनी या ठिकाणी दिली होती की एका अ, लोविट शरणम हॉटेल जे आहे यामध्ये थाई अ, काहीतरी अ, थाई महिला त्या ठिकाणी प्रॉस्टिट्यूशनसाठी येत आहेत. त्या अनुषंगानं अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी मॅडम यांनी ट्रॅप आयोजित केला. या ठिकाणी अ, बिनू वर्गीस हे सुद्धा अ, ब सोबत होते आणि अ, त्यांनीही त्याच्यामध्ये अ, कामगिरी करून आपण त्या ठिकाणी तीन विक्टीम त्यामध्ये रेस्क्यू केलेले आहेत आणि यामध्ये एक पिंप आहे जी थाई सिटीजन आहे, अ, ती आपण या ठिकाणी अ, स- अ, सालिमा उडोंग अ, वाबनग्लाब नावाची चव्वेचाळीस वर्षाची पिंप त्या ठिकाणी आपण अरेस्ट केलेली आहे. या ठिकाणी वागळे इस्टेट पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पिटा ॲक्ट अंतर्गत. आणि ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन करत असताना असं निदर्शनास आलं की त्या पासपोर्ट आहेत आणि जे काही अ, त्यांच्याकडे जे आधार कार्ड वगैरे आहेत हे अ, बनावटरित्या बनवलेले अ, असण्याची शक्यता आम्हाला जाणवली तपासामध्ये. त्या अनुषंगानं माहिती मिळाल्यानंतर काल आपली अ, हा जो तपास आहे तो आपण अ, अ, श्रीमती पवार मॅडम यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे अँटी एक्स्टॉर्शन सेलकडे. या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालोजी शिंदे, वनिता पवार मॅडम आणि त्यांच्या टीमने पुढं तपास करत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की याच्यामध्ये आणखीन एक आरोपी जो आहे तो हे बनावट अ, जे पासपोर्ट आहेत आणि बनावट जे अ, आधार कार्ड बनवलेले आहेत याचं लोकेशन पुण्यामध्ये आढळून आलं. त्या अनुषंगानं काल अ, रात्री टीम रवाना करण्यात आली होती आणि त्याला आपण काल त्याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे. तर अ, याचं नाव आहे बागडी अब्दुल्लाह अ, मुगदेह सात. हा यमन या ठिकाणचा सिटीजन आहे आणि तो पुण्यामध्ये राहत होता आणि त्याच्याकडून आपल्याला त्याच्या घरझडतीमध्येही काही आधार कार्ड आणि हे सापडलेलं आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये एक अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी ठाणा पोलीस आयुक्त क्राईम ब्रँचने केलेली आहे. याच्यामध्ये anti human trafficking, anti extortion cell यांनी याच्यामध्ये उत्कृष्ट भूमिका निभावलेली आहे आणि याचा पुढे तपास चालू आहे. आणखीनही काही जे फेक पासपोर्ट आहेत, फेक आधार कार्ड बनवलेले आहेत, याचं पुढं याच्या अगोदर कुणाकुणाला सप्लाय केलेला आहे, आणखीन याच्यामध्ये काही विक्टीम्स आहेत का पिटा ॲक्ट अंतर्गत या थाई सिटीजन ज्या मुली आलेल्या आहेत याचाही तपास चालू आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये आणखीन बराच तपास बाकी आहे, बऱ्याच याच्यामध्ये इव्हिडन्सेस समोर येणार आहेत. तर एक चांगला तपास आणि चांगली कार कारवाई anti human trafficking cell crime branch आणि anti extortion cell crime branch यांनी ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये केलेली आहे. पुढं तपास ज्या पद्धतीने होईल, जे आरोपी स समोर येतील आणि ज्या काही घटना घडतील त्या आपण निश्चित स्वरूपामध्ये प्रेसला आपण ब्रीफ करू.
सर, या मुलींनी बोगस पासपोर्टवर ट्रॅव्हल केले.
याच्यामध्ये वेगवेगळं आहे. एका मुलीकडं पासपोर्ट आहे, त्याच्यामध्ये त्या पासपोर्टवरतीच ट्रॅव्हल केलेलं आहे, ओरिजिनल पासपोर्ट आहे. एका मुलीकडं आमची शक्यता आ- अजून तपासामध्ये आम्ही कन्क्लुजनला आलेलो नाही. एका मुलीकडं आहे, त्याच्यावरती पासपोर्ट फेक असण्याची शक्यता आहे. तो तपास आम्ही अ, पुढं करत आहोत.
एकूण किती सर, एकूण किती लोक?
याच्यामध्ये तीन विक्टीम आपण रिलीज केल्या मुली आणि एक पिंप जी होती, जे हे सगळं रॅकेट चालवणारी होती, तिला आपण अरेस्ट केलेलं आहे. विक्टीमना आपण सुधारगृहामध्ये पाठवलेलं आहे आणि याच्यामध्ये जे फेक पासपोर्ट बनवणारा जो कोण यमनचा अ, जो सिटीजन आहे त्याला पण आपण अरेस्ट केला. असे दोन आरोपी याच्यामध्ये अरेस्ट आहेत. आणखीन बराच तपास बाकी आहे, आणखीन बऱ्याच गोष्टी पुढे येत आहेत. त्याला पण आपण प्रोड्यूस करून त्यालाही पी सी आर देत आहोत.
हे कितपत अ,
नाही, निश्चित नाही असं आपल्याला म्हणता येत नाही. यामध्ये आपण पूर्वीही कारवाई आपण केलेली आहे. याच्यामध्ये अशी ज्यावेळेस इन्फॉर्मेशन बेसवरती आपल्याला अशी माहिती मिळते, आपण एस टी सी असेल, लोकल पोलीस असेल, याच्यावरती कारवाई करते करतात करत आलेलो आहोत. अजूनही इथून पुढे ज्या इन्फॉर्मेशन असतील, ज्या येतील, त्याच्यावरती आपण कारवाई करतो.
हे काय चारच गांधी होते. ये ये मागे मागे दादा दादा ये ये ना कामात कामात ये ना. येस. मुलीकडचे होते ना? हा, मुलीकडचे होते ना तुम्ही आता मुलाकडे.